गोपने पाटील, प्रतापबाबा पागरे, संभाजीराव होळकर, शिवाजीराव काळे सर, आपण या आखाड्यात. अविनाश गोपने पाटील, चला आपण सर्व मान्यवर.
राहुल पी भटकर या sports संस्थेचे सर्वे सर्वा यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस दिलं गेलेलं आहे.
संभाजीराव होळकर, अविनाश
सचिन बाबर यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 1500 रुपये बक्षीस आलेलं आहे. प्रताप कोकाटे यांच्याकडूनही 500 रुपये बक्षीस आलेलं आहे. राहुल कोकाटे यांच्याकडून. माऊली कोकाटे हात वरती केला आणि कुस्तीला सुरुवात झाली. तगडी कुस्ती चालू झाली, सलामी झाली कुस्तीची. टाळ्या करा जरा सर्वांनी. ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. अनेकांना प्रेरणा, अनेकांना प्रोत्साहन या कुस्ती मैदानच्या माध्यमातून. कुस्तीला सुरुवात झालेली.
तात्या, एक वेळेस सगळ्यांनी बजरंग बलीचा जय जय करायचा, सगळ्यांनी मोठ्यानं बोला बजरंग बली की. आवाज पाहिजे आवाज. जय मोठ्यानं बोलायचं. जो जय म्हणणार नाही तो पुढल्या जन्मी निश्चित मुका होणार. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. पैलवान दादा माने, शफीक शेख यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेलं. दादा माने, शफीक शेख, मी आपला मनापासून आभारी आहे. कुस्तीची प्रचंड आवड असताना दादा माने आणि शफीक शेख जीवाभावाचे दोस्त हजर झालेले.
हॅलो,
विठू देवेकर याचा झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. एक नंबरची कुस्ती चालू झाली. दिलीप बाप्पा काटे आणि ACP triple महाराष्ट्र विजय भाऊ चौधरी पंत.
कोणाच? अरे बाबा, आम्ही पण शूट करतोय.
आतली गर्दी सगळी कमी करा, आतली गर्दी सगळी कमी करा, प्रेक्षकांना कुस्ती दिसू द्या.
सर्वांसाठी खुशखबर, 28 ऑगस्टला नातेपुते मुक्कामी निकाली कुस्त्यांचं मैदान आहे. नातेपुते ग्रामस्थ जाहीर करतायत. दत्तात्रय चांदणे वस्ताद यांच्याकडून 500 रुपये उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आलेला आहे. धन्यवाद.
त्याचबरोबर जयकुमार निकम पैलवान, एकेकाळाचा लढाऊ पैलवान, कुस्ती निकाली झाली तर अनिकेत चौधर साहेब, जनार्दन चौधर साहेबांचे चिरंजीव हजर आहेत, त्यांनी देणार आहेत 5000 रुपये रोख 5 मिनिटात निकाली झाली तर लक्षात ठेवा. अभिजित काळे माजी नगरसेवक यांच्याकडून 1000चं बक्षीस या कुस्तीला.
संग्राम भाऊ सोरटे यांच्याकडून 3000 रुपये ऋषिकेश भाऊ गावडे यांनी आता जाहीर केलेला.
चला पैलवान कुस्ती करा. चौबंदी झाली, गर्दन खेच झाली, कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे. भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान, याचसाठी केला होता ठास. आज अजितदादा पवार साहेबांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले हे मैदान अनेक दिग्गज मान्यवर पाहुणे लाभले. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांनी आताच सांगितलं की खरोखर दादांचं खेळाबद्दल काय प्रेम आहे. या महाराष्ट्राच्या कुस्तीला आणि या महाराष्ट्राच्या खेळासाठी खऱ्या अर्थानं पहिल्यापासून दादांचं फार मोठं बहुमोलाचं योगदान. खेळ कुठलाही असो, आम्हाला कुठल्या खेळाबद्दल दुस्वास नाही, खेळ हा खेळच असतोय, पण त्या खेळाला प्रोत्साहन देणं हे खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. लहान मुलाला आई सहज म्हणते, का रे बाळा तुला लय कंटाळा आला, जा खेळून ये जा. खेळाला तेवढं महत्व आहे. म्हणून मी कायमस्वरूपी सांगत असतोय, राजर्षी शाहू राजांनी सांगितले, शरीर माध्यम खलुधर्म साधना. पहिली संपत्ती काय असेल तर शरीर संपत्ती. शरीर माणसाला जर साथ देत नसेल तर जीवनात अर्थ राहत नाही. कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं शरीराचं महत्व काय. तगडी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे, अटॅक आक्रमण पाहिजे, गतिमानता महत्वाची आहे. दोन्ही पैलवान अनेक मैदान अनेक स्पर्धा लढलेले. कुस्ती करा, दोन लढणार एक पडणार एक पडणार. कुस्ती खेळ आहे, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं असतंय. हारजीत होणार आहे, विजय पराभव होत असतोय. विजयाने होरळून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान चाणक्य आणि बुद्धिमान, तो पैलवान 6 चपात्या खातो, 2 म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो, तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या करण्याची ज्याच्यामध्ये जिद्द आणि जिंदारी आहे तो पैलवान. कुस्ती करा.
सर बक्षीस वाढायला लागलं. राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते उत्कर्ष भैया काळे यांचे चुलते शिवाजीराव काळे सर उद्योजक यांनी 3000चं बक्षीस जाहीर केलेलं आहे विजेत्या पैलवानाला.
पैलवान
त्याचबरोबर संभाजीराणा होळकर यांच्याकडून सुद्धा बक्षीस दिलं जाणार आहे 3000. संग्रामभाऊ सोरटे यांच्याकडून सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानाला 3000चं बक्षीस दिलं जाणार आहे. आणि ऋषिकेश भाऊ गावडे हे सगळं बक्षीस त्यांना देणार आहे. नोंद घ्या. बारामती तालुका तालीम संघ आज 23 वर्ष झालं, 23 वर्ष ही जुनी कार्यकर्ते अजून आहेत, बरेचसे आहेत.
कुस्ती करा पैलवान.
आता नवीनला तुम्ही संधी दिलेली. मला आठवतंय 2002ला चंद्रकांत सुळू आणि दिलीप सिंग गाडीवाले अशी कुस्ती घेतली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती, फार कुस्ती गाजली. 2003ला तो चंद्रहास लिमगरे इथं हजर आहे. त्यावेळेला महाराष्ट्र केसरी नव्हता, त्रिमूर्ती केसरी होता, राष्ट्रवादी केसरी होता. हो
आणि काही करू शकते. मशनरी तापायला लागली हळूहळू. समोरून चड्डी पकडलेले माऊलीने आणि दरम्यान कुस्ती कडाला जाण्याची शक्यता आहे. तज्ञ पंच आहे विजय चौधरी पैलवान, ज्यांनी 3 वेळा महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली,
सर
पंच म्हणून लाभलेले
मैदान कसं झालं ते सांगा ना तिकडं
अतिशय चांगल्या कुस्त्या.
जळगाव.
आणि विजय चौधरी पैलवानाने त्यांच्या गावाकडे जामनेरला फार मोठं कुस्ती मैदान घेतलं होतं. मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातले अनेक टॉप लेवलचे पैलवान तिथं लढले. कुस्ती करा पैलवान, तगड्या कुस्त्या, डाव आणि प्रतिडाव कुस्ती करा.
युवराज एक वेळेस पुन्हा एकदा एक मैदान होतं, जाहीर होतं की 22 ऑगस्टला भवानीनगरला प्रथमच 14-15 वर्षानंतर एक कुस्तीचं मैदान पैलवान अजय सोनवणे त्यांचे सगळे सहकारी घेणार आहेत.
हो
सगळ्यांनी उपस्थित राहा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या 65व्या वाढदिवसाचं औचित्य साधून माननीय दत्तात्रय मामा भरणे, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बिरजूभैया मांढरे माजी उपनगराध्यक्ष बारामती नगर परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान होणार आहे. नोंद घ्या, आज बारामती तालुका तालीम संघ परत जवळजवळ 15-20 दिवस झाला अहोरात्र पळतोय. प्रत्येक कार्यकर्ता म्हणतोय मी, इथं सगळे हजर आहेत. आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज दिसायला लागलेला. पण आज आठवण येते रामकाका देवकाते सर, रामभाऊ काका देवकाते आज आपल्यात नाही. त्यांचंही फार मोठं योगदान या कुस्तीसाठी. त्यांचे पुतणे चिरंजीव हजर आहेत महेश, फार त्यांनी योगदान दिलेलं आहे कुस्तीला. आज खरंच रामकाका देवकाते पाहिजे होते आपल्यासाठी. त्यांचा शब्द कुठला पैलवान मोडत नव्हता, कुठला कार्यकर्ता ऐकत नव्हता असं नव्हतं. त्यांचं ऐकायचं, प्रत्येक कार्यकर्ता त्यांचं ऐकायचं, लक्षात ठेवा. वाशीला नोंद घ्या.
हो हो हो, आणि तिकडं चकार गार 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 फिरायला लागलं, काही घडू शकते.
हो हे
आणि हो, कलर बसणारे सावध आहे.
सागर माने कुस्ती अंगावर तो राहायचं नाही इथं.
हा, त्यांनी दोन्ही पैलवानाच्या वजनाचा विचार केलेला आहे.
वसंतराव पाटील साहेब लगेच परत फोनला उत्तर देत असतात.
या कुस्ती मैदानाला सोमा दडस यांचा बंधू आलेला. सोमा दडस एक चांगला पैलवान, पोलीस खात्यामध्ये सर्व्हिसला होता. पोलीस खात्याची नोकरी सोडली आणि आता अंबानी परिवाराकडं बॉडीगार्ड आहे, लक्षात ठेवा. 3 मिनिटात कुस्ती झाली. 11,000 रुपयाचं बक्षीस राजस मोटर्स हे देणार आहेत आणि सागर माने हे ते घेऊन देणार आहेत. जाऊ द्या, बसून घ्या, इथंच बसा तुम्ही, तिकडे जाऊ नका कुस्ती.
चला कुस्ती करा पैलवान. समोर
हो, रणवीर आवळे म्हणतात त्याला, राजा आवळेचा पुतणे आहे, त्याच्याही अंगात लई करंट पाया. स्पर्धा विजेता अनेक वेळेला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या गटात त्यानं पहिला नंबर काढलेला. त्याचबरोबर खाशाबा तालुका केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या तिथेही त्यानं त्याच्या गटात नंबर काढलेला आहे, पदक मिळवलेलं सुवर्ण पदक. नोंद. त्याचबरोबर बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप बाप्पा काटे, पोपट गावडे कारभारी, चंदन वाघ, महेश देवकाते पैलवान, सुधाकर माने वस्ताद, संतोषजी काटिया, जनार्दन चौधर काका, धैर्यशील काळे साहेब, तेही चांगले पैलवान, अमोल पवार पैलवान, निलेश जगदाळे पैलवान, अजित चोरटे पैलवान, सागर माने पैलवान, अनिकेत चौधर पैलवान, ऋषी गावडे पैलवान, गीतेश फडंगे पैलवान, गणेश जाधव पैलवान, आशिष जगताप पैलवान, धनंजय गावडे पैलवान, त्यासारखे अनेक पैलवान अजून आहेत. या अमोल पवार पैलवान, असे अनेक पैलवान आहेत की आपल्या तालमीसाठी, आपल्या पैलवानांसाठी अहोरात्र लढतात ही सगळी मंडळी. शिट्ट्या मारू नका, पण
शिट्ट्या मारण्याचा हा फड नाही, हा फडच आहे पण शिट्ट्या मारण्याचा नाही. पुरुषार्थ आणि मर्दुमकीचा प्रतीक असणारा हा कुस्तीचा फड आहे. गौतम पाटील आल्यावर शिट्ट्या मारायच्या असते.
फड कुठलाही असो, कीर्तनाचा असो, कुस्तीचा असो, तमाशाचा असो, मराठी माणूस रंगून जातो. हे आमचे गुरुवारी शंकरांना पुजारी कायमस्वरूपी सांगायचे. कुस्ती करा हर्षवर्धन माऊली, कुस्ती करा. दोन्ही पैलवान घामे घेऊन झालेले, घामाच्या धाराने शोभून दिसणारे हेच ते पुरुषार्थी.
तात्या, ही कुस्ती झाली होती नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यात 25 फेब्रुवारीला.
हो, बरोबर.
मान्य हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी मोठं मैदान घेतलं होतं, तिथं ही कुस्ती झाली होती, फार गाजली होती. आज बऱ्याच दिवसातून ही कुस्ती पाहायला मिळते सगळ्याला. कुस्त्या चालू झालेल्या आहेत. श्रावण महिना पुढच्या आठवड्यात चालू होतोय, रविवारी नोंद घ्या सगळ्यांनी. श्रावण महिन्यात बलवडे, खानापूर, कुंडल त्या भागातली मैदान असतात. कुंडलचं मैदान अनंत चतुर्थी झाल्यानंतर असायचं, पण त्यांनी तारीख बदलली, गणेश जयंती झाल्यानंतर ना येणाऱ्या रविवारी, म्हणजे जानेवारी शेवटचा आठवडा, फेब्रुवारीचा पहिला आठवडा, गणेश जयंती झाल्यानंतर ना येणारा रविवार कुंडलचं मैदान, फार मोठं मैदान, भारतातलं सर्वोत्कृष्ट मैदान कुंडल. विजयभाऊ चौधरी खेळलेले तिथं. विजयभाऊ चौधरी यांची कुस्ती फार गाजली कुंडलच्या मैदानात. हजारांना उठून टाळी द्यायला लावली होती विजयभाऊ चौधरी यांनी. मला वाटतं आता काय महत्वाचं काम आहे.
हो.
कुस्ती गुणावरती लावण्यात येणार आहे.
माईक द्या त्यांच्याकडे. हा, माईक द्या.
आता कुस्ती 25 मिनिटं झाली आहे. आपण बघू शकतो की दोघी पैलवानांची, दोघी महाराष्ट्र केसरी लेवलचे पैलवान आहेत. तर आपण 25 मिनिटं कुस्ती झालेली आहे. तर आता त्यांना आपण जो पहिला गुण घेईल, जे नियम आहेत आपले 6-6 मिनिटाचे जे कुस्तीचे नियम आहेत त्यानुसार जो पहिला गुण घेईल तो पहिला गुण खाली बसल्यावरच तो गुण होईल. जर गुण नाही झाला तर त्यानंतर डिसिजन घेतलं जाईल. आणि यासाठी त्यांना 5 मिनिटाची वेळ आहे. 5 मिनिटं लावले जातील. 5 मिनिटात जो पहिला गुण घेईल तर तो विजयी राहील. आणि दोघी पैलवान हे गुणांची कुस्ती खेळलेली आहे, त्यामुळे दोघांना माहित आहे गुण कसा घ्यायचा आणि गुण कसा पूर्ण करायचा. तर इथून पुढे 5 मिनिटं ही 5 जो पहिला गुण घेईल तो विजयी होईल.
आणि गुणावर कुस्ती चालू होते. गुण कसा घ्यायचा असतो हे दोघांना माहिती आहे आणि गुण कसा द्यायचा हे पंचांना माहिती आहे.
तात्या, परत तात्या, परत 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 सगळ्यांची इच्छा, एक वेळ सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करूया.
गुणावर कुस्ती चालू होते.
परत एकदा सगळ्यांनी मोठ्यानं वर हात करून बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत की धन्यवाद.
आणि प्रत्येक वेळेस जय येत आहे आणि इथं जय दादा पवार आहे.
हो, जय दादा, त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसायला लागलेला आहे.
हा.
एक तरुणांचा आशास्थान, तरुणांची प्रेरणा. जो जिंकेल त्याला उपमुख्यमंत्री चषक, चांदीची गदा आणि रोख.
सूचना आहे, लांब पकडायची नाही, चड्डी पकडून पॉइंट धरला जाणार नाही. जे कुस्तीचा नियम आहे त्यानुसारच पॉइंट घेतला जाईल.
हो, गुणावरच्या कुस्तीला चड्डी पकडली जात नाही. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती.
सर, राहुल बनकर यांच्याकडून 1001 रुपयाचं बक्षीस आले निकाली कुस्तीला. धन्यवाद.
पुन्हा कुस्ती चालू झाली. गुण कोण घेणार? विजय श्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे. गुणावर कुस्ती लागली. माऊली कोकाटे विरुद्ध हर्षवर्धन सदगीर अशी कुस्ती चालू झालेली. आणि काकेत हात घातलेला आहे हर्षवर्धनने. काकेत हात घालून थंड लावले. तो डाव हरिचंद्र बिराजदार बाबांचा 11 जानेवारी 1977 ला एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रामध्ये आलं होतं, महाबली सकपाळ नावाचं. कुणाची जोड आहे कळना आणि कुणाला 5 मिनिटाच्या पुढे सोडवणार. हरिचंद्र बिराजदार बाबाने 11 जानेवारी 1977 बेळगाव मुक्कामी चारी मुंड्या चीत केलं आणि काही घडू शकतंय. गुणावर कुस्ती लागलेली, दोघांची मशिनरी तापलेली, कोण विजय होणार? आणि वा वा, याला म्हणा जावळे बंधूंची हलगी. हलगी आणि कुस्ती एक समीकरण आहे. हलगीनेच जोश आणि जल्लोष खऱ्या अर्थाने निर्माण होत असतोय. शबास. आणि दुहेरी पट, दुहेरी पटाला माऊली. हो, करा टाळ्या. चला कुस्ती करा. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही.
2 मिनिटं झाली, 2 मिनिटं झाली, 2 मिनिटं झालेली तो.
वेळेला 2 मिनिटाचं टायमिंग आहे. हा, वेळ कुणासाठी थांबत नाही. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागला. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. गेलेली वेळ माघारी येत नाही आणि वेळ कुणासाठी थांबत नाही. हा वेळेचा गुणधर्म आहे. जीवनात चांगल्या गोष्टी घडवते ती वेळ आणि वाईट गोष्टी घडवते तीही वेळच. वेळ फार महत्वाची. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. कुस्ती करा. पुन्हा डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू आहे. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. दोन्ही पैलवान घामेगुंग झालेले, डोक्याला डोकं पुन्हा लागलेलं आहे. डोक्यातले विचार चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. आज दादांचा 65वा वाढदिवस आणि 65व्या वाढदिवसानिमित्त जयदादांच्या मार्गदर्शनाखाली बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या नेतृत्वाखाली आयोजित होणारं हे ऐतिहासिक मैदान, अनेक पैलवानला अनेकांना प्रेरणा देणारा आणि प्रोत्साहन देणारं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
इथं हजारो आहेत आणि ऑनलाईन अजून हजारो बघत आहेत. फेसबुक लाईव्ह आहे, अनेक चॅनल आहेत. घरी बसून हजारो या ठिकाणी कुस्ती शौकीन हे मैदान पाहत आहेत.
हे पहा, 2016-17 पासून कुस्तीला सोशल मीडिया आली. पहिल्यांदा कुस्ती मंडळ विद्या गणेश मानगोडे सरांनी ही संकल्पना राबवली. तिथून पुढे अनेक संघटना पुढे आल्या, अनेक युट्यूब चॅनल पुढे आले आणि महाराष्ट्राची कुस्ती खऱ्या अर्थानं साता समुद्राच्या पलीकडे पोहोचवली ती सोशल मीडियामुळं.
तात्या,
आज अनेक आमच्या माय माऊल्या घर बसल्या मुलांच्या कुस्त्या पाहतायत. बोला,
भाऊ म्हणतात शेवटचा 1 मिनिट राहिलेला आहे, नोंद घ्या. 4 मिनिटं झाली.
शेवटचा 1 मिनिट अत्यंत बहुमोलाचा.
एक
एका मिनिटात काही घडू शकतं. शेवटचा 1 मिनिट राहिलेला आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये 3 सेकंदात कुस्ती फिरते, आपल्याला माहित आहे भागवत सर.
हो,
कुस्ती करा.
शैलेश शेळके आणि माऊली कोकाटे काय कुस्ती झाली.
बरोबर. बालेवाडी अधिवेशन 2019.
बालेवाडी बालेवाडीचा शेवटच्या 10 सेकंदात त्या शैलेश शेळकेनं पराक्रम केला. लातूर जिल्ह्यातला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान शैलेश शेळके, नोंद घ्या सगळ्यांनी. काका पवार असाच पट्टा आखाड्यावरती पंच म्हणून असलेले विजयभाऊ चौधरी एकदा नाही दोनदा नाही 3 वेळा एका जिल्ह्याला गदा मिळत नाही, 3 वेळा गदा मिळून दिली जळगाव जिल्ह्याला. 30 सेकंद बाकी, शेवटचे 30 सेकंद.
काटे की टक्कर. शेवटचे 30 सेकंद.
काय म्हणतो
माऊली हर्षवर्धन जीत आणि जितारी शेवटच्या क्षणापर्यंत महत्वाचे. त्याची कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत. हो, आणि अरे बापरे, तज्ञ पंचायत तिथं.
दोघी पैलवानांना अजून 5 मिनिटाचा वेळ देण्यात येत आहे आणि जो पहिला गुण घेईल तो विजयी होईल, नाहीतर बक्षीस देण्यात येणार नाही. जे बक्षीस देणार आहे ते देण्यात येणार नाही जर निकाल लागला नाही तर.
हो, याला म्हणायचं कटका निर्णय. आणि कटका निर्णय घेणारे पंच असावे लागतात. 3 वेळा भारत केसरी ललित. शेवटचे अत्यंत बहुमोलाचे 3 मिनिटं राहिलेले आणि कुस्ती चालू झाली. गुण कोण घेणार, गुण कुणाच्या खात्यात जमा होणार, विजयश्री विजयाची माळ कुणाच्या गळ्यामध्ये घालणार हे ठरणार आहे. शांत डोक्याने दोन्ही पैलवान लढतायत. चला कुस्ती करा. चौदंडी चालू आहे. शबास. हो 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 हो. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. आम्ही जे म्हणतो ते आता आपल्याला बघायला मिळालं. प्लॅन, एस्टिमेट, कारवाई एकाच वेळेस.
तात्या, चाणक्य आणि बुद्धिमान त्याचं नाव उत्कर्ष काळे सुद्धा बरं.
हो,
आता त्यानं ताटच ओळखलं, कुस्ती अंगावर आल्यावर काय होईल? अहो
शबास. आणि हो,
जाधव, काय होत नाही जाधव, बस तिथं. शेवटची 2 मिनिटं राहिलेली.
2 मिनिट राहिलेले. शेवटचे 2 मिनिट. चला कुस्ती करा.
बारामती तालुका तालीम संघ खरोखर आज कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माननीय जयदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य दिव्य मैदान बारामती तालुका तालीम संघाचे सगळेच अधिकारी पदाधिकारी, उत्कर्ष भैया काळे असतील, भारत पटणे वस्ताद असतील, दिलीप बाप्पा काटे असतील, पोपटराव गावडे कारभारी असतील, जंगल वाघ असतील, महेश देवकाते पैलवान असतील, सुधाकर माने वस्ताद असतील, संतोषी ताटे असतील, जनार्दन चौधर काका असतील, धैर्यशील काळेसाहेब असतील, अमोलजी पवार असतील, निलेशजी जगदाळे पैलवान, अजित सोरटे पैलवान, सागर माने पैलवान, अनिकेत चौधर पैलवान, ऋषी गावडे पैलवान, गीतेश परंजे पैलवान, गणेश जाधव पैलवान, आशिष जगताप पैलवान, त्याचबरोबर धनंजय गावडे पैलवान. खरोखर आज एक महिना झालं पायाला भिंगरी लावून प्रत्येक जण पळतोय. आपलं मैदान आहे, हे शेवटचा 1 मिनिट राहिलेला आहे. 3 मिनिटं दिली होती, 2 मिनिटं होऊन गेली, शेवटचा 1 मिनिट, 1 मिनिटात गुण घ्यावाच लागणार तरच उपमुख्यमंत्री चषकाची गदा तुमच्या खांद्यावरती दिली जाणार. विजय होईल त्या पैलवानासाठी. जर कुस्तीचा निकाल लागला नाही तर भाऊंनी सांगितलेलं पण मगाशी, कुस्ती करा. 10 वाजून गेलेले, 1 वाजल्यापासून प्रेक्षक थांबलेले.
10:25 झाले.
हो, 10 वाजून 25 मिनिटं झालेले. पिंटू डोंबाळे, आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. हो.
शबास शबास. बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
माईक द्या भाऊंकडे, भाऊंकडे माईक द्या.
आणि पंच निर्णय घेत आहेत.
आज जी कुस्ती होती पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी 2019 आणि उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांची एकूण 33 मिनिटं कुस्ती झालेली. 33 मिनिटं कुस्ती बारामतीमध्ये आणि त्यांनी परिपूर्ण जोर लावलेला आहे. तर मी रेफरी या नात्याने या दोघी कुस्ती ही जी आहे ती मी बराबरी सोडतोय. बारामती कुस्तीगिरी संघ यांचा निर्णय या ठिकाणी आहे.
हो, एक मिनिट. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगिरी कुस्ती शौकीन सर्वांचं या ठिकाणी.
ईश्वर.